जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
उत्कर्षा रुपवते यांनी खांडेश्वर मंदिरात नारळ वाढून केला प्रचाराचा शुभारंभ. वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभा अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी आज संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे खांडेश्वर मंदिरात प्रचाराचा नारळ वाढून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांनी खांडेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन कार्यकर्ते व पदाधिकारी व मतदार यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी त्यांनी सांगितले की विजय आपलाच आहे. गेली 15 वर्षे जे खासदार निवडून गेले आहेत त्यांनी जनतेसाठी काय केले? प्रचारात केवळ त्यांनी किती खोके घेतले, कोणी किती तुपाचा घोटाळा केला एवढाच प्रचार चालू आहे. जनतेचे प्रश्न न मांडता केवळ वैयक्तिक स्वरूपात टीका चालू आहे. सर्व समाजाला मुख्य प्रवाहात आणून त्यांचा विकास केला पाहिजे, असेही त्यांनी आपल्या प्रचारसभेत सांगितले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
खात्री आहे की ताई ज्या दिवशी उभ्या राहिल्या त्या दिवशी विरोधकांच्या पायाखालची वाळू अगदी सरकून गेली. लोकसभा ही प्रचंड महत्त्वाची निवडणूक असते. लोकसभा म्हणजे ग्रामपंचायती सदस्य पदाची निवडणूक असते. लोकसभेमध्ये लोकांचे प्रश्न मांडायचे असतात. लोकसभेमध्ये तुमच्या आमच्या मुलांचे शिक्षणाचे प्रश्न तिथं ठरत असतात. तुम्हाला चांगला रस्ता द्यायचा की खराब रस्ता द्यायचा हे लोकसभा ठरवत असते. चांगले कायदे करायचे की खराब कायदे करायचे, लोकांच्या हिताचा निर्णय घ्यायचा की लोकांना बर्बाद करायचा निर्णय घ्यायचा, हा लोकसभेमध्ये ठरत असतो. त्यामुळे लोकसभेमध्ये शिकलेला उमेदवार जो लोकांचे प्रश्न मांडू शकतो असा उमेदवार पाठवला पाहिजे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या गावामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान घडवून आणलं पाहिजे. इथं वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना माझं आव्हान आहे की आपण आज ताईंसोबत उभं राहण्याची गरज आहे. गेल्या 15 वर्ष आपण बघितलं, इथे लोखंडे साहेब आपल्याला दिसले नाही आणि वाकचौरे साहेबांनी मागच्या 10 वर्षा 15 वर्षामध्ये 5-5 पक्ष बदलले आहेत. हे लक्षात घेतलं पाहिजे तरुणांनी. तरुणांनी विचार केला पाहिजे की आज जर तुम्ही ताईंसारख्या एका शिकलेल्या उमेदवारामागे उभ्या नाही राहिल्या तर हा देश प्रचंड बरबाटीला जाईल. जर आपण सुशिक्षित उमेदवाराच्या सोबत नाही गेलो, जो आपले प्रश्न मांडू शकेल, रस्त्याचे प्रश्न मांडू शकेल, तर आपण या देशाला वाचू शकत नाही. आज संविधानाचा आपण सगळे संविधान मानणारी लोक आहोत. संविधानाचा विचार लोकांमध्ये रुजला पाहिजे. जर संविधान टिकलं तर हा देश टिकेल. आणि जर ताईंसारखी लोक जर लोकसभेत गेले, दिल्लीला गेले, तर आपल्या शिर्डीसारख्या लोकसभेचा चांगल्या पद्धतीने विकास होऊ शकेल.
आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रचारानिमित्त आपण खांडेश्वर या ठिकाणी नारळ अर्पण करून आपण या प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
आज या ठिकाणी अनिल घुलेंचं आधी मी परत एकदा विनंती करतो की सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. अतिशय चांगलं त्यांनी या ठिकाणी भाषण केलेलं आहे, काहीही बोलायला शिल्लक ठेवलेलं नाही. अतिशय कमी वेळात आणि अतिशय चांगल्या शब्दांमध्ये त्यांनी या ठिकाणी उत्कर्षताईच्या बाबतीत आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी मी एक गोष्ट सांगू इच्छितो की या ठिकाणी जे दोन आघाडी आहे किंवा युती असेल, हे दोन्ही पक्षांनी भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. एकीकडे या युतीच्या मदत काही या ठिकाणी जे मुस्लिमांना मदत करणारे आघाडीवाले आणि आघाडीवाले म्हणतात की हिंदू राष्ट्र निर्माण करणार आहे. आणि ज्या पद्धतीने एक टोळी असती, तुम्ही बस स्टँडवर गेले का पॉकेट मारची टोळी असती, ती टोळी गोळा होती एका ठिकाणी आणि सगळ्यांना असं गडबडीत टाकून पॉकेट मारून निघून जाती. त्या पद्धतीने यांनी असं वातावरण केलेलं आहे का फक्त आपल्याला बीजेपीला हरवायचं आहे, आघाडीचे लोक असं म्हणतात आणि सर्वसामान्य लोकांचे मतं घेऊन त्यांना सत्तेत जायचं आहे. हे एक रॅकेट झालेलं आहे. त्यांना सर्वसामान्य लोकांना सत्तेत जाऊन द्यायचं नाही आणि ती भूमिका सध्या बाळासाहेब आंबेडकर या सर्वसामान्य लोकांना नेतृत्व देऊन ती भूमिका बजावत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक विचार केला पाहिजे, या सर्वांच्या मधून आपल्याला एक अतिशय चांगला उमेदवार सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी उत्कर्षाताई रूपवते यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. आपल्याला आता त्यांना सत्तेत पाठवण्यासाठी एक 7-8 दिवसाचा वेळ बाकी आहे. आपण तन मन धन लावून आपण या प्रचारात आपल्याला झोकून दिलं पाहिजे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
ताईंनी जो काही निर्णय घेतला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडे जाण्याचा, खरं तर वंचित या शब्दाचा अर्थ जर शब्दशः जर पाहिला तर जो ताईंनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य निर्णय असा त्यांचा झालेला आहे. यांनी मी बघितलं आज या ठिकाणी प्रकर्षानं बाबूजींची आठवण या ठिकाणी येते. त्यांनी कितीतरी काम या ठिकाणी या तालुक्यामध्ये, अकोला असेल संगमनेर तालुक्यामध्ये कामं केलेत आणि त्यांच्या कामाचं या ठिकाणी मी आवाबावा करणार नाही, परंतु हे करत असताना जे काही त्यांना ते पाठीमागे राहिले म्हणजेच वंचित राहिलेत आणि अशांना पुढं जाण्यासाठी आपण जे काही तुम्ही वंचितमध्ये गेलात तर तुम्ही निश्चितच पुढं जाणार घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि हे करत असताना आपल्या कानावरती काही अपप्रचार केले जातात, येतात, प्रत्येक मताचा आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागतो आणि केला पाहिजे. का तुम्ही मतं काही अपप्रचार असा केला जातो की तुम्ही मतं घेण्यासाठी किंवा मतं खाण्यासाठी उभा आहात किंवा केले जातात. मित्रांनो, मी या ठिकाणी भाषण म्हणून करत नाही, एक मीटिंग आपली कॉर्नर मीटिंग आहे, परंतु मला सांगा, आपण एवढ्या वर्षापासून मतदान करतो, आजपर्यंत कोणाला तुमच्या मतदानाचा फायदा झाला? तुमच्या मताचा फायदा जर तुम्हाला जर झाला नसेल, झाला असेल तो त्यांना, आणि त्यांच्या मताचा फायदा जर त्यांना होत असेल तर त्याचा विचार तुम्ही का करावा? माझं पहिलं मत आहे, तुम्हाला तुमचा फायदा करायचा असेल तर तुमचा मतदार म्हणजे तुमचा उमेदवार तुम्ही निवडला पाहिजे.
घेतो ना तेव्हा तो निर्णय घ्यायच्या आधी खूप आपण विचार करतो, सगळ्या आजूबाजूच्या गोष्टींचा आपण मोजमाप करतो की काय होऊ शकतं, वाईटच वाईट काय होऊ शकतं आणि चांगल्यात चांगलं काय होऊ शकतं. हा जो निर्णय मी घेतला, तुम्हा सगळ्यांशी बोलून बऱ्यापैकी लोकांशी माझी चर्चा झाली, मी वावरत होते सगळ्यांमध्ये, आणि तो निर्णय घेत असताना मी विचार केला की चांगल्यात चांगलं काय होईल तर मी निवडून जाईन आणि खासदार बनेन, आणि वाईटात वाईट माझ्यासोबत जे व्हायचं होतं ते होऊन गेलेलं आहे. वडील गेले, त्याच्यानंतर 8च महिन्यात आई गेली, त्याच्यापेक्षा वाईट आता माझ्या आयुष्यात काहीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे काम करायचं आहे, आपण ज्या ध्येयवादाने या कामात उतरलेलो आहोत तो ध्येयवाद जपण्यासाठी, ते काम पुढे नेण्यासाठी जे करणं गरजेचं आहे ते आपण केलं. आणि मला आता खात्रीशीर वाटतंय की माझा निर्णय अगदी योग्य होता. आज आपण खांडेश्वर मंदिराच्या या आवारामध्ये महादेवाचा आशीर्वाद घेऊन पुढे कामाला लागत आहोत. खरं तर प्रचार सुरू होण्याच्या आधी ही पद्धत असते, पण ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्याच्या 10 दिवस आधीपासूनच माझा प्रचार सुरू झालेला होता, हे मला आता गावागावामध्ये कळतंय. त्यामुळे जो एक उत्स्फूर्तपणा ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतो तो बरंच काही सांगून जातो. काही काही गोष्टी मनात दाबून बसलेली लोकं आज आता ओपनली बोलायला लागली की ताई तुम्ही खूप वर्ष खपवली, तुम्ही आधीच हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. असो, आपण एक ध्येयवाद पकडून काम करतो आणि त्याच ध्येयवादाच्या मार्गावर आम्ही पुढे जात आहोत. जे सगळे वंचित घटक आहेत, वंचित घटकांमध्ये आपण सगळे आहोत, कोणती एक जात समूह नाही, त्या सगळ्यांसाठी काम करण्याचं जे मानस आहे, माझ्या आधीचे सगळे वक्ते जे बोलले ते माझ्या घरातलं किंवा मी त्यांना माझ्याकडे कुठे नोकरी देते किंवा माझ्याकडून त्यांना काही फायदा झालाय म्हणून नाही आहेत, ते फक्त विचारांनी जोडले गेलेले साथी आहेत. आणि हे जे साथीदार आहेत हेच आपल्याला पुढे घेऊन जाणार आहेत. तुम्ही सगळे जे आज इथे जमलात, एक मेसेज व्हॉट्सअपचा, मी कोणालाही फोन केलेला नाहीये, ना मी कोणाला गाड्या पाठवल्या, ना जेवणाचं दिलंय, ना रोजानी लोक बोललेले आहेत. फक्त एक मेसेज व्हॉट्सअपचा आणि इतकी लोक जमतात. आपली ताकद खरं हीच आहे. जे प्रेम आपण समाजात पेरलेलं आहे तेच आता मला कुठेतरी माझ्या 3 पिढ्यांनी पेरलेलं आहे ते मला परत मिळतंय असं मला वाटतं. या लढाईमध्ये उतरताना आपण पूर्ण ताकदीने उतरलेलो आहोत. हो, कधी कुठे कमी पडू शकते, एखादा फ्लेक्स नाही लागला, एखाद्या भोंगाची गाडी नाही पडली, कारण आपण नियोजन करताना जी गाव पातळीवरची जे स्ट्रॉंग संघटन असतं ते आपल्याला हळूहळू आता वाढवायचं आहे. पण ते सगळं होत असताना जेव्हा आम्ही एखाद्या गावात प्रचाराला जातो तेव्हा आम्ही प्रचाराला लागायच्या आधी तिथे 4 बैठका ऑलरेडी झालेल्या असतात की ताईचा प्रचार कसा करायचा. हा जो एक भाव लोकांमध्ये मला दिसतो हा फार आशादायी आहे, कारण आपला उमेदवार आमचा उमेदवार आहे, जनतेचा उमेदवार आहे, ही जी भावना आता आहे आणि जनतेने जी निवडणूक हातात घेतलेली आहे ती निवडणूक आता जिंकण्यासाठी आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. कोणी किती अपप्रचार करू दे, कोणी कितीही वावटा उठवू दे, आपण जो मार्ग निवडलाय त्याच्यावर आपण अगदी आत्मविश्वासाने पुढे जातो. आणि मला निश्चित खात्री आहे, आज जी सभा आपली फॉर्म भरण्याची सभा झाली आणि तिकडे तेव्हा तर चिन्ह आपल्याला मिळालंही नव्हतं, तरी पण शिट्ट्या वाजल्या आणि झळ बसायला लागली कुकरची. आता तर आपल्याला चिन्हही असं मिळालंय की शिजवायचं त्यांनाच आहे आणि चटकेही त्यांनाच द्यायचे. तेव्हा ते करण्याचं काम आपण 100% करणार आहोत. त्या सभेने जसं वातावरण ढवळून निघालं आणि खरंच मी सांगते, म्हणजे समोरच्यांचे जे तोंडावरचे सगळे हावभाव मी बघते, दोन्ही जे काही आहेत कॅन्डिडेट्स, ते मला जरा विचारे चिंतेत दिसतात. असो, त्यांनाही मी खूप चांगल्या शुभेच्छा देणार. आजची जी बाळासाहेब आंबेडकरांची सभा आहे ती रेकॉर्ड ब्रेक असणार आहे आणि त्यांनीच आपण निवडून आलो हा जो संदेश आपण सगळ्यांपर्यंत पोहोचणार तो ताकदीने पोहोचणार आहे. तुम्ही सगळे त्या सभेला आता सोबत जाणार आहात. ह्या पुढचे 7-8 दिवसाचं नियोजन आपल्याला महत्त्व आहे, ते पण आपण महत्त्वपूर्ण नियोजन करूया. जिथे जिथे गरज आहे तिथे आपल्याला सांगत राहा. आपण सगळ्या मी पहिल्यापासून सांगते की कुठलाही प्रचार करताना कोणावरती खालच्या पातळीची टीका आपण करू नये. त्यांनी जे काम केलंय, जे काम नाही केलंय त्याच्यावरती आपण बोलावं आणि आपण ज्या सगळ्या वंचित समूहांना एकत्र घेऊन जातो त्या सगळ्यांना एकत्र घेऊनच पुढे जावं, हीच एक विनंती पुन्हा एकदा मी करणार आहे. आपण सगळ्यांनी गेल्या 5 दिवसामध्ये खूप मेहनत केली आहे. माझ्या सोबत जे आहेत, माझ्या सोबत नसणारे म्हणजे वेगवेगळे फिरणारे, 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि घरोघरी आम्ही पत्रकं वाटतोय. 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि दुपारी 12 वाजता लोक गावात थांबून राहिलेले आहेत. रात्री 11:30ला एका वस्तीवर आम्ही गेलो, तिथे 350 लोक रात्री 11:30 वाजता. मी त्यांना कधी भेटलेले नाही, मी त्यांना कधी फोन केलेला नाही. फक्त ही भावना की नाही उमेदवार चांगली आहे, तिने आपल्यासाठी ही उडी घेतलेली आहे, आपण तिच्या मागे उभं राहावं, ह्या भावनेने ते सगळे तिथे थांबलेले असतात. ही जी जनशक्ती आहे ही यांच्यासमोर पुरून उरणार आहे, याच्याबद्दल माझ्या मनात आता शंका नाही. फक्त आपण खूप आत्मविश्वासाने पुढे जात असताना ग्राउंड रियालिटी पकडून चालूया, आपले बूथ पकडून चालूया, त्याच्यावरचं जे नियोजन आहे ते नीट करूया आणि सगळे खासदार म्हणून कुठे जाऊया? धन्यवाद. ईश्वर मंदिरामध्ये नारळ वाढवून आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा सोबत घेऊन एका नवीन जोमाने पुन्हा प्रचाराला आम्ही सुरुवात करत आहोत. या निमित्ताने सांगू इच्छिते की आज बाळासाहेब आंबेडकरांची सभा श्रीरामपूर येथे आम्ही घेत आहोत आणि एक प्रचंड मोठी सभा, जसा प्रचाराचा आम्ही तेव्हा सुरुवात केलेली फॉर्म भरताना, ही सभा पण एक दिशादर्शक सभा ठरणार आहे. सगळ्या मतदारांना माझं आवाहन आहे की एक शिकलेली तुमच्या कुटुंबातली मुलगी म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून जी काही कामं मी आता आजपर्यंत करू शकलेले ते काम पुढे नेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या विकासामध्ये माझा एक खारीचा वाटा मी उचलू शकेन यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. आपण सगळ्यांनी, माझी निशाणी आहे प्रेशर कुकर, चौथ्या अनुक्रमांकाला प्रेशर कुकर आहे, त्याच्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवारीला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि भरघोस मतदानाने मला विजय करावा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.